नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान व सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे आपला मकर संक्रांतीबद्दल माहिती. आता लवकरच दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. म्हणजे इंग्रजी महिन्याचे नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण जो येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आणि मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच मोठा आणि महत्त्वाचा सण आहे. मकर संक्रांत हा सण पौष महिन्यात येतो. जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्या शुभ योगाला मकर संक्रांत असं म्हटले जाते. आणि या संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ हा अधिक शुभ आणि पवित्र मानला जातो. मकर संक्रांतीपासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. मकर संक्रांतीला तिळगुळ खाणे हे या दिवसाचे मुख्य वैशिष्ट्य आहे, जे आपल्या जीवनामध्ये गोडवा आणण्याचे प्रतीक आहे. या महिन्यात मकर संक्रांतीला तिळगुळाचे लाडू व पोळ्या बनवून देवाला नैवेद्य दाखवला जातो. आणि पौराणिक कथेनुसार या दिवशी शनिदेव आपल्या पुत्राला भेटायला गेले होते, म्हणून शनिदेवाची पूजा करणं देखील या दिवशी अत्यंत फलदायी मानले जाते. यामुळे पितृदोष हा दूर होतो आणि मानसिक शांतीही प्राप्त होत असते. तसेच पौराणिक कथेनुसार या मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि यामुळे वाईट शक्तींचा नाश होतो असे देखील मानले जाते. मकर संक्रांतीचा सण हा आपल्या भारतातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन हजार सव्वीस ची मकर संक्रांत कधी आहे व यंदा दोन हजार सव्वीस मध्ये मकर संक्रांत ही कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहेत, त्यामुळे आपल्याला कोणता रंग हा वर्ज्य करायचा आहे, तसंच मकर संक्रांतीच्या काळात कोणते कामे चुकूनही करू नये किंवा कोणते काम आवर्जून करावे, तसेच या मकर संक्रांतीचे वाहन काय असणार आहे, तसेच संक्रांतीचे फळ, पुण्यकाळ, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, तसेच दान काय द्यावे आणि या संक्रांतीच्या काळामध्ये कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, कोणकोणत्या गोष्टी करू नये, त्याचबरोबर यंदा मकर संक्रांतीला कोणता शुभ रंग असणार आहे, कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नये, अशी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या वर्षी बुधवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो थोडासा उत्तरेकडे झुकलेला असतो आणि या मकर संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते. तसंच संक्रांतीपासून दिवस हा तीळ तिळाने मोठा होत जातो. आणि या मकर संक्रांतीच्या या सणाची आणखी एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे हा सण कायम दरवर्षी चौदा जानेवारीलाच येतो. क्वचित एखाद्या वर्षी तेरा जानेवारीला किंवा पंधरा जानेवारीला हा सण साजरा केला जातो. यंदा दोन हजार सव्वीस मध्ये मकर संक्रांत ही चौदा जानेवारीलाच आलेली आहे. मकर संक्रांत पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करेल. संक्रांतीचा पुण्यकाळ हा बुधवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत आहे आणि या दिवसापासून दिवस हा हळूहळू मोठा होतो आणि रात्र ही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नानाला आणि दानाला या दोन्ही गोष्टींना मुख्य महत्त्व दिले जाते. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे खूप पुण्यकारक मानले जाते. तसेच या दिवशी आपण आपल्या यथाशक्ती दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना या पूर्ण होतात आणि आपल्याला अनेक पटीने पुण्य प्राप्त होते दानाने. तसेच यासोबत आपल्याला सूर्यदेवाचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. मकर संक्रांतीचा सण हा खास करून स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या सणाला हळदी कुंकवाला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे याला एक सौभाग्यकारक सण देखील म्हटले जाते. या मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तर तो घरोघरी केला जातो आणि म्हणूनच महिलांसाठी मकर संक्रांती सण हा खूपच महत्त्वाचा असतो. आणि त्यामध्ये सर्व स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या वर्षी संक्रांत कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, कारण संक्रांत ज्या रंगावर आलेली असते तो रंग या वर्षी वर्ज्य केला जातो. तसेच संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत, कारण की संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. तर पहा, सूर्याचे मकर संक्रमण बालवर्णावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन उपवाहन हे घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे व केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका आहे व तिची स्थिती ही बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. आभूषण हे मोती धारण केलेले आहे. वार व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदायिक मुहूर्त हा तीस आहे.
ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस वाहत आहे. तसेच आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांत देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तर तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. तर दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ही पद्धत अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यावर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीस मध्ये मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाचे पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही नेसायची नाही किंवा एखाद्या साडीवर पिवळ्या रंगाचा जर ब्लाऊज असेल तर तो सुद्धा आपल्याला अजिबात घालायचा नाही. फक्त या मकर संक्रांतीच्या सणापुरतंच आपल्याला संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे वस्त्र परिधान केलेले असतं तर त्या रंगाचे कपडे किंवा त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नसते. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की पिवळ्या रंगाचे वस्त्र फक्त परिधान करायचं नाही की इतर गोष्टी सुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. तर पहा, तुम्हाला फक्त पिवळ्या रंगाचं हे वस्त्र परिधान करायचं नाहीये, तुम्ही इतर पिवळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वापरू शकतात. जसे की आपण हळदी कुंकू करतो त्यामध्ये हळद जे आहे ती वापरू शकतात. सोन्याचे दागिने असतील तर या गोष्टी सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर पिवळे वस्त्र आपल्याला वर्ज्य करायचे आहे, या संक्रांतीच्या दिवशी परिधान नाही. त्याचबरोबर या संक्रांतीला तुम्हाला तुमच्या मुलीला किंवा नवीन लग्न झालेल्या सुनेला सुद्धा तुम्हाला वौसा देताना मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही देऊ नका किंवा घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा तुम्हाला पिवळ्या रंगाचे कपडे जे आहे ते घालायचे नाही. तसं तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या पिवळ्या रंगाला पितांबर असं सुद्धा म्हटलं जातं. पण आपल्याला या वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये संक्रांतीच्या दिवसापुरते पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता आपण पाहूया यंदा संक्रांतीला कोणते कोणते पाच शुभ रंग आहे. तर यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे काळा रंग. बघा, आपण प्रत्येक सणाला किंवा धार्मिक कार्यामध्ये काळा रंग हा वर्ज्य करत असतो. काळ्या रंगाचे कपडे हे आपण चुकूनही परिधान करत नसतो. परंतु मकर संक्रांतीचा हा एकमेव सण आहे. या सणाला काळ्या रंगाचे कपडे हे आवर्जून परिधान करतात. बाकीच्या रंगासारखेच या काळ्या रंगाचे सुद्धा धार्मिक धार्मिक महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात तो नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो व दृष्ट लागू नये म्हणून तो रंग वापरतात. आणि आपल्या हिंदू धर्मात काळा रंग हा शनिदेवाचा रंग आहे आणि हा सण देखील शनिदेवाला समर्पित आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे काळ्या रंगाचे वस्त्र असेल, साडी असेल किंवा कपडे असेल तर ते तुम्ही आवर्जून परिधान करा. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे लाल रंग.
आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग हा लाल रंग हा देखील खूप शुभ मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. देवी लक्ष्मीला देखील हा लाल रंग अत्यंत प्रिय आहे. लाल रंग हा शक्ती आणि तेजाचे प्रतीक मानले जाते. लाल रंग हा शौर्य, संघर्ष, उत्तेजन, आवेग, उत्साह, शुभेच्छा, साहस आणि नवीन जीवनाशी संबंधित मानला जातो. म्हणून आपण कोणतीही पूजा करत असताना किंवा पूजा मांडत असताना त्या पाटावर लाल रंगाचे वस्त्र टाकत असतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना तसेच माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक असून तुम्ही या संक्रांतीला लाल लाल रंगाची साडी देखील नेसू शकतात. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा हा रंग सौभाग्याचे प्रतीक मानला जातो, कारण की बघा, नवरी सुद्धा लग्नामध्ये हिर हिरव्या रंगाचा चुडा भरत असते आणि महिला सुद्धा लग्न झाल्यानंतर हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये आवर्जून घालत असतात, कारण त्यामुळे आपल्या पतीचे आयुष्य वाढत असते. हिंदू धर्मशास्त्रानुसार हिरवा रंग हा निसर्गाच्या संबंधित आहे आणि त्यामुळे हिरव्या रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपल्याला एक वेगळीच प्रकारची ऊर्जा ही मिळत असते. आपल्या शास्त्रात सुद्धा हिरव्या रंगाला खूप जास्त महत्त्व दिलेले आहे. ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ आपण मनसोक्त पाहिलं तर मन जे आहे तर ते आपलं शांत होतं आणि आपल्या डोळ्यांना शीतलता प्राप्त होते. त्यामुळे हिरव्या रंगाचा देखील खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण ओटी भरताना सुद्धा हिरव्या हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी जी आहे तीच घेत असतो, कारण देवीला लाल रंगासोबतच हिरवा रंग देखील प्रिय आहे. आणि म्हणून तुमच्याकडे जर हिरव्या रंगाची साडी असेल तर अवश्य ती तुम्हाला परिधान करायची आहे. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे केसरी रंग, ज्याला भगवा रंग असं देखील म्हटलं जातं. मकर संक्रांतीचा सण हा सूर्यदेवासंबंधित आहे आणि जेव्हा सूर्य उदय होतो किंवा सूर्यास्त होतो तर तर त्याचा रंग हा देखील केसरी होत असतो, भगवा होत असतो. त्यामुळे केशरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता, सेवेचे प्रतीक मानले जाते. रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज देखील केशरी रंगाचेच होते, कारण की केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानले जाते. तसेच केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो आणि या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा ही ऊर्जा ही देखील प्रवाहित होत असते. आणि त्यामुळे जर तुमच्याकडे केशरी रंगाची साडी असेल तर ती देखील तुम्ही परिधान करू शकता.
यानंतर सर्व स्त्रियांचा आवडता रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला आवडतो. गुलाबी हा रंग प्रेमाचा मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक सुद्धा आहे. गुलाबी हा रंग नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो आणि हा रंग परिधान केल्याने आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं. एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते या रंगाने. या रंगामुळे सुख, समाधान येतं आणि मन देखील शांत राहतं. आणि म्हणून जर तुमच्याकडे गुलाबी रंगाची साडी असेल तर ती सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. तर या ज्या काही रंगाच्या साड्या आहेत तर त्या तुम्ही संक्रांतीला परिधान करू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्ही निळ्या रंगाची, पर्पल कलरची किंवा सिल्वर रंगाची, ब्राऊन रंगाची किंवा किंवा इतर रंगाची साडी कडे असतील तर त्या देखील तुम्ही परिधान करू शकता. फक्त तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे जे आहे तर ते या संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचे नाहीये पिवळ्या रंगाचे. तसेच मकर संक्रांतीला साड्यांसोबतच बांगड्या बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. बघा, पूर्वीपासून आपली आजी असेल, आपली आई असेल तर त्या मकर संक्रांतीला किंवा हरतालिकेच्या सणाला किंवा नागपंचमीच्या सणाला बांगड्या ज्या आहेत त्या आवर्जून भरतात. कारण या सणांना बांगड्या भरणं सुद्धा काही धार्मिक महत्त्व आहे. जे महत्त्व आहे तर ते सांगितले जाते आणि म्हणून आपण मकर संक्रांतीला भरण्यासाठी जातो किंवा बांगड्या विकत घरी आणून त्या आपल्या हातामध्ये घालत असतो. आणि म्हणून आपल्याला या संक्रांतीला बांगड्या भरताना सुद्धा नियमांचे पालन जे आहे तर ते आवर्जून करायचे. बांगड्या ज्या आहे तर त्या सोळा शृंगारामध्ये समावेश होत असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना बांगड्यांना सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. आणि मकर संक्रांतीचा सण म्हटलं की सर्व सर्व स्त्रिया छान तयार होतात, त्या घालतात आणि व्यवसायाला जातात. हळदी कुंकू कुंकू देखील करत असतात, तीळ देतात. त्या त्यामुळे आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या दोन का होईना हिरव्या बांगड्या हिरव्या बांगड्या ज्या आहे तर त्या असायलाच हव्या. बऱ्याच वेळा आपण साडीवर मॅचिंग बांगड्या घालत असतो, परंतु तुम्ही साडी कोणत्याही घातलेली असेल वर तुम्ही हिरव्या रंगाच्या हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्याच घालायच्या त्याच घालायच्या जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण हिरवा रंग हा शुभ सौभाग्य प्राप्तीचा आहे. हा शुभ सौभाग्य प्राप्तीचा प्रतीक मानला जातो. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने आपल्या पतीचं आयुष्य वाढत असतं, म्हणजेच त्यांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते, वाढ होते. तसेच बांगड्या भरताना अजून एक खास महत्त्वाचं खास एक महत्त्वाचा नियम पाळला जातो. तर बांगड्या घालताना एका एका हातात सहा घातल्या तर दुसऱ्या हातात सात त्या बांगड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. बांगड्या घालण्याचे नियम आहे म्हणजेच एका हातात आपल्याला हातात एक बांगडी जास्त घालायची असते. जर आपण कसाराकडे बांगड्या भरायला गेलो तर तेव्हा सुद्धा कासार त्याला एका हातात बांगडी घालत असतो. आणि म्हणून जर तुम्ही मकर संक्रांतीला त्याकडे बांगड्यासाठी गेले तर ते तुम्हाला एक बांगडी हातामध्ये जास्त घालेल. परंतु जर तुम्ही घरीच आणून बांगड्या आपल्या हातामध्ये या बांगड्या आपल्या हातामध्ये घालणार असेल तर किंवा तुमच्या घरामध्ये अगोदरच त्या असतील तर आणि त्या तुम्ही हातात घालणार असेल तर तुम्हाला एका हातामध्ये बांगडी ही जास्त घालायची आहे. तुम्ही बांगड्या घालताना कितीही संख्येमध्ये घालू शकतात, फक्त एक बांगडी एका हातामध्ये जास्त घालायची आहे. तर हा एक नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. तसेच बांगड्या घालताना शक्यतो मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या घालू नये, त्या चुकून देखील वापरू नका. त्याचबरोबर टिचलेल्या ज्या बांगड्या असतात तर त्या सुद्धा हातामध्ये घालू नका. जर टिचलेल्या बांगड्या असतील तर तर त्या तुम्हाला हातातून काढून टाकायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी चुकूनही या रंगाच्या बांगड्या ह्या देखील घालायच्या नाहीये. त्याचबरोबर या मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी आवर्जून त्यात पहा, या दिवशी नदीत स्नान करणे, देवाला जल अर्पण करणे, तीळ, गूळ, ब्लँकेट किंवा तूप, उडदाची डाळ ही दान करणे देखील हे दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करावी, उपचार करणे देखील महत्त्वाचे मानले जाते. तसेच या दिवशी तिळगुळाचे लाडू खिचडी आवर्जून खावी. बरोबर पतंग उडवणे, सुगड भरणे काही महत्त्वाच्या गोष्टी आहे तर त्या या दिवशी दिवशी केल्या जातात. आता या दिवशी अशा कोणत्या त्या गोष्टी आहेत ज्या ही करू नये, तर या दिवशी तेलाचे दान करणे अशुभ मानले जाते. जर आपण या दिवशी तेल दान केले तर आपल्याला आजारपण, नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून चुकूनही या दिवशी जे आहे तर ते दान करू नये. त्याचबरोबर चाकू, कात्री, धारदार ज्या वस्तू असतात त्या वस्तूंचं दान देखील या दिवशी लसूण, मांसाहार, मद्यपान पानाचे सेवन देखील या दिवशी करू नये. मद्यपानाचे सेवन देखील या दिवशी आवर्जून टाळावे. त्याचबरोबर इतरांचा अपमान करणे, वाईट शब्द बोलणे किंवा वाईट शब्द वापरणे देखील या दिवशी टाळावे. कारण संक्रांतीचा हा सण नात्यामध्ये गोडवा नात्यामध्ये गोडवा निर्माण करण्याचा मानला जातो. म्हणून या दिवशी तिळगुळ देऊन गोड गोड बोला असे म्हटले जाते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.